सांगली जिल्ह्यातील एका तरुण कंत्राटदाराने टोकाचं पाऊल उचलले. शासकीय कामाचे पैसे थकल्यानं हर्षल पाटील नावाच्या तरुणानं आपलं जीवन संपवल्याचं सांगण्यात येते. या घटनेने सध्या सगळीकडे एकच खळबळ उडाली आहे. या तरुण कंत्राटदाराला जलजीवन मिशनचं काम मिळालं होतं, मात्र राज्य सरकारकडून वेळेत बिलं मिळत नसल्यानं नैराश्यातून त्यानं टोकाचं पाऊल उचललं असल्याचा आरोप कंत्राटदारांच्या संघटनेकडून करण्यात आला. या घटनेनंतर विरोधकांनीही सरकारला चांगलंच धारेवर धरलंय. मात्र यावर सरकारने केलेल्या खुलाशानंतर या घटनेत नवा ट्विस्ट निर्माण झालाय. तर ही घटना नेमकी काय आहे, हर्षल पाटील यांच्या मृत्यूचं कारण नेमकं काय, त्यांना शासकीय कंत्राट मिळालं होतं का, यावर सरकारचं म्हणणं काय आहे, या सगळ्याबद्दल जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे संजय राठोड. बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सांगलीतील वाळवा तालुक्यातील तांदूळवाडी गावातील पस्तीस वर्षीय हर्षल पाटील या तरुण कंत्राटदारानं आपल्या शेतात गळफास घेऊन जीवन संपवलं. ही घटना अतिशय दुःखद असून त्यांच्या मृत्यूनं सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येते. मात्र दुसरीकडे या दुःखद प्रसंगानंतरही विरोधकांकडून आरोपांचं राजकारण सुरू करण्यात आले. जलजीवन मिशन अंतर्गत शासकीय थकबाकी मिळाली नाही म्हणून हर्षल पाटीलने हे टोकाचं पाऊल उचललं असा दावा करत त्यांनी राज्य सरकारवर आरोपांच्या फैरी झाडल्या. हर्षल पाटील यांनी जलजीवन मिशन अंतर्गत काही ठिकाणी शासकीय कामं केली होती. त्या बदल्यात शासनाकडून एक कोटी चाळीस लाख रुपये मिळणं अपेक्षित होतं, परंतु कामाचे थकीत पैसे मिळत नसल्यानं त्यांनी आपलं जीवन संपवल्याचा आरोप करण्यात येतोय. त्यांनी जवळपास पासष्ट लाखांचं कर्ज घेतलं होतं, त्यामुळे ते नैराश्यात गेले आणि यातूनच त्यांनी हे टोकाचं पाऊल उचलल्याचं सांगण्यात येते. यावर शरद पवार गटाचे नेते जयंत पाटील म्हणाले की वाळवा तालुक्यातील तरुण होतकरू हर्षल पाटील या अभियंता कंत्राटदारानं जलजीवन मिशनच्या केलेल्या कामाचे शासनाकडून पैसे मिळत नसल्याने सरकारच्या त्रासाला व भ्रष्टाचाराला कंटाळून आत्महत्या केली. ही अत्यंत दुःखद घटना आहे. एका कंत्राटदारावर केवळ एक घर चालत नसून त्याच्यावर अनेक कामगारांची कुटुंबे सुद्धा अवलंबून असतात, याचे सरकारला कसलेही भान राहिलेले नाही असं ते म्हणाले. तर हर्षल पाटीलची आत्महत्या ही मराठी तरुणांची अगतिकता आहे. सरकारवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करायला हवा असं संजय राऊत म्हणाले. परंतु या सगळ्या आरोपानंतर जिल्हा प्रशासन आणि विभागाने समोर आणलेले आकडे आणि पुराव्यांमुळे विरोधकांच्या फेक नरेटिव्हची पोलखोल झाली. खरं तर जलजीवन मिशन ही केंद्र सरकारची आणि राज्य सरकारने सर्व ताकदीनिशी राबवलेली एक महत्त्वाकांक्षी योजना. याद्वारे सांगली जिल्ह्यातच तब्बल नऊशे चौपन्न कोटी रुपयांची कामं मंजूर झाली.
त्यापैकी चारशे एक्क्याऐंशी कोटींची देयके सादर झाली आणि त्यातील चारशे बासष्ट पॉईंट बहात्तर कोटी रुपयांचे प्रत्यक्ष वाटपही झाले. म्हणजेच शासनाने निधी अडवला, देयके थकवली किंवा कामं रखडली अशा कुठल्याही आरोपांना तांत्रिक आधारच नाही. विशेष म्हणजे हर्षल पाटील यांच्या नावावर कोणतेही अधिकृत कंत्राट नोंदवलेले नाही, हे जिल्हा परिषद आणि जलजीवन मिशनने अधिकृतरित्या स्पष्ट केले. याबद्दल माहिती देताना पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील म्हणाले की हर्षल पाटील यांच्या नावावर कुठलेही काम नाही. जलजीवन मिशन योजनेवर कुठलेच बिल थकीत नाही. एखाद्या वेळेस त्यांनी सबलेट म्हणजेच उपकंत्राट म्हणून काम घेतलं असावं, पण जिल्हा परिषदेकडे त्याची नोंद नाही. जिल्हा परिषदेच्या सीईओंशी आमच्या कार्यालयाने संपर्क केलाय. मी स्वतः कार्यकारी अभियंत्याशी बोललो आहे. त्यामुळेच त्यांचा या गोष्टीत कुठलाही संबंध नाही असं मला वाटतं. त्यांनी सबलेट काम केले असले तर ते आम्हाला माहिती नाही, असं ते म्हणाले. सत्तेला प्रश्न विचारणे आणि चुका दाखवणे हे विरोधकांचं कर्तव्यच आहे. मात्र हर्षल पाटील यांच्या मृत्यूच्या आडून विरोधकांकडून सरकारला बदनाम करण्याचा प्रयत्न होतोय का, असा सवाल या निमित्ताने उपस्थित होतोय. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.